नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, रेल्वेत या नागरिकांना तिकिटात पंच्याहत्तर टक्के सूट मिळते हे सर्वांना माहिती आहे, पण कोणत्या घटकांना मिळते ती सूट, चला बघूया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, तुम्हा सर्वांना माहितीच आहे, कोरोना काळात भारतीय रेल्वेने ज्येष्ठ नागरिकांची बंद केलेली प्रवासी सवलत अजून सुरू केलेली नसली तरी एका वर्गवारीच्या प्रवाशांची सवलत मात्र सुरूच आहे. रेल्वे प्रवासात काही घटकांना प्रवासात सवलत दिली जाते. तर तुम्ही ट्रेनने प्रवास करणारे असाल तर तुम्हालाही माहिती असायला हवी, कारण कोरोना काळानंतर ज्येष्ठ नागरिकांना आणि अधिस्वीकृत धारकांना, पत्रकारांना मिळणाऱ्या सध्या बंद आरक्षण आहे, तरी अनेक घटकांना अजूनही प्रवासात सवलत मिळत असते. भारतीय रेल्वे जगातील चौथे सर्वात मोठे नेटवर्क आहे. दरवर्षी रेल्वेने सुमारे दोन कोटी प्रवासी प्रवास करतात, त्यातील काही घटकांना तिकिटाची सवलत मिळत आहे. भारतीय रेल्वेत प्रवासात दिव्यांगजन, दृष्टीने अंधू, गतिमंद व्यक्ती अशा व्यक्तीला रेल्वेत सवलत दिली जाते. या कॅटेगरीच्या लोकांना जनरल क्लासपासून स्लीपर आणि थर्ड ए सी वर्गाच्या डब्यातील तिकिटावर सवलत दिली जाते. या कॅटेगरीतील प्रवाशांच्या तिकिटात पंच्याहत्तर टक्के सूट दिली जाते असे रेल्वे मंत्र्यांनी सांगितले आहे. मित्रांनो, त्याचप्रमाणे राजधानी शताब्दीमध्ये मिळते सूट. जर प्रवासी ए सी फर्स्ट क्लास किंवा सेकंड क्लासमधून प्रवास करणार असतील तर मात्र त्यांना पन्नास टक्के तिकीट सवलत मिळते. तर राजधानी आणि शताब्दी एक्सप्रेस सारख्या प्रतिष्ठित गाड्यामधून जर दिव्यांगजन, दृष्टीने अंधू, गतिमंद व्यक्तींना तिकिटात पंचवीस टक्के सवलत मिळते. त्याचप्रमाणे रेल्वेतून प्रवास करणारे जर प्रवासी मूक आणि बधीर असतील तर त्यांनाही ट्रेनच्या तिकिटात पन्नास टक्के सवलत मिळते. अशा प्रवासी जर एकट्याने प्रवास करण्यास समर्थ नसल्यास त्यांच्या एका सह प्रवाशाला देखील तिकिटात सारखेच सवलत मिळते. त्याचप्रमाणे रेल्वेमध्ये आजारग्रस्तांना देखील सवलत मिळते. रेल्वे प्रवासात अनेक आजारांनी पीडित असलेल्या व्यक्तींना देखील प्रवास सवलत मिळते, जसे कॅन्सर, थॅलेसिमिया, हृदयविकाराने ग्रस्त व्यक्ती, किडनीच्या आजाराने त्रस्त व्यक्ती, हिमोफेलिया आजाराचे रुग्ण, टीबीचे रुग्ण, एड्सचे रुग्ण, ऑस्टिमीचे रुग्ण, ॲनिमिया, ॲप्लास्टिक ॲनिमियाचे रुग्ण यांना प्रवासात सवलत दिले जाते. मित्रांनो, तुम्हाला माझी अशीच ही माहिती आवडली असेल आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.